Fulranicha dev. लेखक अक्षय ठोंबरे. अभिवाचक विशाखा कुलकर्णी. Fulranicha dev. बालेवाडीचं बॅडमिंटन स्टेडियम खचाखच भरलं होतं. आज इंटर क्लब बॅडमिंटन टुर्नामेंट होत्या. वेगवेगळ्या ठिकाणी मॅचेस चालू होत्या. कुठे कोणी जिंकत होतं म्हणून आनंदी होतं, तर कोणी हरल्यामुळे दुःखी होतं. कोणी कोचचं बोलणं शांतपणे ऐकत होतं, तर कोणी पुढच्या मॅचसाठीची तयारी करत होतं. सगळीकडे उत्साहाचं वातावरण होतं. हे सगळं न्याहाळत ती एका कोपऱ्यातल्या खुर्चीत बसली होती. खरं तर तिची चुळबुळ वाढली होती. कुठल्याही क्षणी तिचं नाव पुकारलं जाणार होतं. खरं तर त्याचंच तिला जास्त टेन्शन आलं होतं. तिच्या घशाला कोरड पडली होती. तिने पाणी प्यायला म्हणून तिची बाटली उचलली आणि तिच्या नावाची अनाउन्समेंट झाली. तिने रॅकेट उचलली आणि कोर्ट जवळ आली. एवढ्यात तिला आवाज ऐकू आला, कम ऑन इराताई, ऑल the best. इराने आवाजाच्या दिशेने पाहिलं तर अस्मी हात उंचावून तिच्याकडे बघत होती. मी सांगितलेलं लक्षात ठेव, अस्मीने ओरडून सांगितलं. ते ऐकताच इराच्या डोळ्यासमोर 3 दिवसांपूर्वीचा तो प्रसंग उभा राहिला. त्या दिवशी इरा नेहमीप्रमाणे बॅडमिंटन क्लासवरून आली आणि काही न बोलता सरळ तिच्या खोलीत गेली. आईला वाटलं दमली असेल म्हणून जरा पडली असेल खोलीत. थोड्या वेळाने आई तिला खोलीत बोलवायला गेली. इरू बाळा, जेवायला चल, आई म्हणली. नको, मला भूक नाहीये, इरा उदासपणे म्हणली. अगं, तुझ्या आवडीची बटाट्याची भाजी केलीये मी आणि मस्त श्रीखंड पण आहे. चल जेवून घे आणि झोप लवकर, आई म्हणली. अहं, मला नको, जा तू. आईच्या लक्षात आलं की आज बाईसाहेबांचं काहीतरी बिनसलंय. ती इराजवळ बसली आणि म्हणली, काय झालं इरू? काही नाही, इरा म्हणली. मग जेवायला चल बरं, असं म्हणून आईने तिचा हात धरला आणि ती जरा ओरडलीच, अगं इरू, किती गरम लागतोय तुझा हात, ताप आहे का?
इरा काहीच बोलली नाही. आईने जाऊन थर्मामीटर आणलं आणि बघितलं तर खरंच इराला चांगलाच ताप भरला होता. इरू, तू इथेच पड, मी तुझ्यासाठी गरम भात घेऊन येते, तो खा, मग औषध घेऊन झोप, उद्या बरं वाटेल तुला, असं म्हणून आई भात आणायला गेली. आई भात घेऊन आली, सोबत छोटी अस्मी पण आली खोलीत. इरा उठून बसली आणि भात खायला लागली. आई, येत्या शनिवारी आमच्या टुर्नामेंट्स आहेत ग, इरा म्हणली. हो माहितीये मला, तुमच्या सरांचा फोन आला होता. अजिबात काळजी करू नकोस, तू 2 दिवसात ठणठणीत बरी होशील, आई म्हणली. मला ना खरं तर त्याचंच टेन्शन आलंय, इरा म्हणली. कसलं टेन्शन? आईने विचारलं. मला नीट खेळता नाही आलं तर, मला जमलंच नाही तर, मी हारले तर, सर रागवतील मला, इरा उदासपणे म्हणली. अच्छा, म्हणून ताप भरलाय होय तुला, आई म्हणली. इरू, आधीच एवढा का विचार करतेस? तू रोज प्रॅक्टिसला जातेस, मन लावून प्रॅक्टिस करतेस, सर जे सांगतील ते नीट ऐकून तसं खेळायचा प्रयत्न करतेस, बरोबर की नाही? हो बरोबर, इरा म्हणली. मग झालं तर, तू मेहनत केली आहेसच, आता मॅचच्या दिवशी मन लावून छान खेळ, बाकी कशाचाही विचार करू नकोस. जर तू छान खेळलीस तर सर तुला रागवणार नाहीत आणि मला खात्री आहे की तू छानच खेळशील, आई म्हणली. आणि मॅचच्या मध्येच टेन्शन आलं तर? इराने विचारलं. तर मारुतीचं नाव घे, अस्मी पटकन म्हणली. म्हणजे? म्हणजे असं की जर तुला मॅच खेळताना टेन्शन आलं ना तर सरळ भीमरूपी म्हणायला सुरुवात कर, टेन्शन आपोआप कमी होतं. मी बास्केटबॉल खेळताना असंच करते, अस्मी म्हणली. हां, मस्त आयडिया आहे, करून बघ, आई म्हणली. मारुती म्हणजे शक्तीचा देवता, त्याचं स्मरण केलं की आपल्याला शक्तीही मिळतेच. आणि आम्ही असूच की तुला चेअरअप करायला, अस्मी म्हणली. हा प्रसंग इराला आठवला. तिने आनंदाने अस्मीला हात केला. मॅच सुरू झाली. इरा अडखळत खेळत होती. पहिला सेट इरा हरली. तिला खूप टेन्शन आलं. तिने मनोमन मारुती स्तोत्र म्हणायला सुरुवात केली. दुसरा सेट खेळता खेळता ती पॉइंट मिळवू लागली. तिला जसे पॉइंट्स मिळायला लागले तसा तिचा आत्मविश्वास वाढायला लागला. शेवटी एक अप्रतिम शॉट मारून तिने पॉइंट मिळवला आणि दुसरा सेट सुद्धा जिंकला. आता तिसरा सेट सुरू झाला.
दोघीही खूप छान खेळत होत्या. मॅचची वेळ संपत आली आणि एका क्षणी समोरच्या प्लेयरने स्मॅश शॉट मारला. इराला तो खेळता नाही आला आणि तिचा पॉइंट गेला. अवघ्या 2 पॉइंटने इरा हरली होती. इरा उदास झाली. तेवढ्यात अस्मीने पळत जाऊन तिला मिठी मारली. काय मस्त खेळलीस तू ताई, अस्मी आनंदाने म्हणली. पण काय उपयोग, मी तर मॅच हरले. अगं ठीक आहे, पुढची मॅच अजून चांगली खेळशील, मला खात्री आहे. जसं तू शेवटचे 2 सेट छान खेळलीस की नाही, तसं पुढच्या सगळ्या मॅच चांगल्याच खेळशील बघ. फक्त मारुतीचं नाव घे आणि बिनधास्त खेळ. मी आणि आई तिकडे बसलोय, ते बघ तिकडे, अस्मी म्हणली. तिच्या बोलण्यात एक वेगळाच विश्वास होता. तो विश्वास इरालाही जाणवला. तिने मनोमन ठरवलं की आता काही झालं तरी हार मानायची नाही. तिने डोळे मिटले. अगदी मनापासून तिने मारुती स्तोत्र म्हणलं. आता तिला शांत वाटायला लागलं. पुढची मॅच सुरू झाली आणि काय आश्चर्य, इरा ती मॅच जिंकली. हळूहळू एक एक मॅच जिंकत जिंकत ती फायनलपर्यंत पोचली. प्रत्येक मॅच नंतर अस्मी येऊन तिचं अभिनंदन करत होती. इराला खरंच वाटत नव्हतं की ती फायनलपर्यंत पोचलीये, पण अस्मी मात्र प्रत्येक वेळी येऊन तिचा confidence वाढवत होती. आता फायनल मॅच सुरू झाली. पहिला सेट इरा हरली, पण दुसरा जिंकली. आता तिसरा निर्णायक सेट होता. इराने डोळे मिटले आणि मनोमन मारुतीचं स्मरण केलं आणि पुन्हा कोर्टवर आली. तिसरा सेट सुरू झाला. दोन्ही बाजूंनी शर्थीचा खेळ सुरू होता. कधी इराला पॉइंट मिळत होता, कधी तिचा पॉइंट जात होता. आता दोघींचे 29-29 पॉइंट्स झाले होते. मॅच आता निर्णायक टप्प्यावर आली होती. रॅली सुरू झाली. दोघीही एकमेकांचे शॉट परतावून लावत होत्या आणि एका क्षणी इराने उडी मारली आणि अप्रतिम स्मॅश शॉट मारला. समोरच्या खेळाडूला तो परतवता आला नाही आणि इराला पॉइंट मिळाला. इरा फायनल मॅच जिंकली होती. स्टेडियममध्ये टाळ्यांचा कडकडाट झाला. तिचे सर धावत तिच्यापाशी आले आणि त्यांनी तिला उचलून घेतलं. अस्मी पण पळत पळत आली आणि तिने जोरात मिठी मारली.
बक्षीस समारंभ झाला. इराला कप मिळाला. आल्याप्रमाणे सगळे बसने आधी क्लबवर परत आले आणि मग आपापल्या घरी गेले. घरी आल्यावर बघते तर घर शांत होतं. तिला आश्चर्य वाटलं. बहुतेक अजून आई आणि अस्मी घरी आल्या नसतील म्हणून घरी काही कळलं नसावं असं तिला वाटलं. तिने बेल वाजवली. अस्मीने दार उघडलं. इराच्या हातातला कप बघून अस्मी ओरडलीच, आई, ताईने कप जिंकला. ते ऐकून आई बाबा, आजी आजोबा सगळेच बाहेर आले. सगळ्यांनीच तिचं अभिनंदन केलं. खूपच खुश होते सगळे. कसं झालं, कसं खेळलीस असं सगळेच विचारत होते. ती सगळ्यांची उत्तरं देत होती. पण राहून राहून तिला कळत नव्हतं की अस्मी आणि आई काहीच माहीत नसल्यासारखं का वागतायत. त्यांना तर सगळंच माहिती आहे की, तरीही त्या मला मॅच विषयी का विचारतायत? ती आईला काही विचारणार एवढ्यात आईच म्हणली, I am sorry Iru, आम्ही येऊ शकलो नाही. अगं आम्ही यायला निघालोच होतो तेवढ्यात गावाहून स्वाती मावशी आणि काका आले भेटायला आणि सोबत आजोबा पण होते, त्यामुळे आम्ही येऊ शकलो नाही हं बेटा, खरंच खूप खूप सॉरी. अगं पण आई. इरा काही बोलणार एवढ्यात तिला सगळ्या गोष्टी लक्षात आल्या. मॅचमध्ये तिला येऊन भेटणारी अस्मी नव्हतीच, तर तिच्या रूपाने मारुतीरायाच येऊन भेटून गेला होता. आता तिला सगळ्या गोष्टी उलगडत होत्या. ती पटकन देवघरात गेली आणि मारुतीच्या फोटोसमोर उभी राहिली. तिने हात जोडले, शांतपणे डोळे मिटले आणि पुन्हा एकदा मारुती स्तोत्र म्हणायला सुरुवात केली.